हाय, हॅलो, नमस्कार. मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती. आणि खूप दिवसानंतर <laughs> ॲक्च्युली कॅमेरासमोर येतोय. तर मित्रांनो, काही पर्सनल गोष्टीमुळे व्हिडिओ पण करता आले नाही. दिवाळीमध्ये सुट्ट्या होत्या, पण दुसऱ्या काही कामामुळे बाहेरगावी पण होतो, त्यामुळे व्हिडिओ करता नाही आला. आणि खूप दिवसानंतर आणि खूप साऱ्या लोकांच्या डिमांडनंतर घरच्या कोंबड्यांचा ब्लॉग द्या असं बऱ्यापैकी सगळ्यांचं बोलणं होतं मित्रांनो. त्यासाठी खास तुम्हाला घरच्या कोंबड्यांचा अपडेट देतोय, तर नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा नक्की करा मित्रांनो. आणि आपलं Gavthi darbar 2 हे आपण चॅनल काढलेलं आहे आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने ते चॅनलसुद्धा मॉनिटाईज झालेलं आहे मित्रांनो. फक्त थोडासा वॉच टाईम राहिलेला आहे त्याचा, तर ते पण होऊन जाईल. तर तिकडेच तुम्ही नक्की जा आणि त्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला आता व्हिडिओला चालू करूया.
सो गाईज, खूप दिवसानंतर आपण व्हिडिओला स्टार्ट करतोय आणि अपडेट द्यायचं राहिलं होतं, खास तुमच्यासाठी अपडेट होतं, तर व्हिडिओ कंटिन्यू पहा. आणि ही दगडावरची जी कोंबडी आहे आपली मेन मदर स्टॉक, तर ही मित्रांनो अंड्यांवरती येऊन खूट झाली होती आणि हिला आता अंड्यांवरती पण बसवलेलं आहे ऑलरेडी. पण आता विचार चालला आहे की तिला उठवावं, बघूया काय होतं ते. आणि पिलं आपल्याकडे खूप छान आणि जास्त झालेली आहेत मित्रांनो. मध्ये काही पिलं पण एक्सपायर झाली, पंख सोडून पिलं राहत होती, त्यांना अँटीबायोटिक दिलं, मल्टीव्हिटॅमिन दिलं, लिव्हर टॉनिक दिलं, तरी पण काहीच नाही झालं त्यांचं. I think त्यांना ते कुठला तरी आजार झाला आहे असं एका सरांनी मला सांगितलं, कॉक्सोडिल का काहीतरी नाव होतं त्या आजाराचं I think. आणि त्यासाठी एम्प्रोवियन असं काहीतरी त्यांनी नाव औषध सांगितलं होतं, पण ते अवेलेबल नाही झालं माझ्याकडे. तर बघूया आता कसं काय होतं ते. आणि ह्या पिलांची जी आई आहे मित्रांनो, तर हिनं ही पिलं ॲडॉप्ट केले, तर या पिलांची खरी आई दुसरीच होती, तर खरी आई ही होती मित्रांनो. आणि ही पडली मध्येच आजारी, बऱ्यापैकी हिला सर्दी होती आणि CRDचे सगळे लक्षणं दिसत होते. व्हाईट डिस्चार्ज होत होता तिला बऱ्यापैकी, संडास वगैरे व्हाईट कलरची होत होती आणि तिचं रॅपिडली वजन कमी होत होतं मित्रांनो. मग तिला कंटिन्यू CRDची सगळी जी ट्रीटमेंट होती ती दिली आणि सोबत खूप जणांनी सजेस्ट केलं, त्यामुळे मग तिला देशी दारू पण पाजवली आणि चौथ्या पाचव्या दिवशी एकदम एकदम क्लिअर झाली मित्रांनो ही. मी माझा अनुभव सांगतोय, तसं तुम्ही पण करा. आणि ही आहे एक पिवळी कोंबडी, तर ही पण अंड्यांवरती आहे सध्या आणि पिलं पण सांभाळते मित्रांनो. एवढी गुणी कोंबडी आहे नाही, निजामकडून आपण आणली होती. हिने जेवढी पिलं काढली होती तेवढी सगळी पिलं वाचवली. एकदम छान पिलांना ट्रीट करते, अंडी घालते, अंडी घालण्यापुरतंच फक्त जाऊन बसते आणि लगेच पिलं घेऊन फिरते मित्रांनो. आणि ही आपली सुंदरी, तर तुम्हाला ही सुंदरी माझी कशी वाटली ते नक्की सांगा. ही पण सुंदरी आपण निजामकडूनच आणली होती, मला खूप आवडते. खूप सुंदर कोंबडी आहे आणि मायाळू कोंबडी आहे. जास्त आपल्याकडे रागीट कोंबड्या नाहीत मित्रांनो. ही पण खूप खूप चांगली कोंबडी आहे मित्रांनो. अंडी पण घालते, ब्राउनिश कलरचं अंडं घालते ही थोडंसं. आणि आता खुडकावरती येईल त्यानंतरच ही पिल्ले सोडून देईल मित्रांनो. एवढी मायाळू कोंबडी आहे ही पण. आणि हा जो आहे ना तो आज आपल्याकडे पाहुणा आलेला आहे मित्रांनो. ज्ञानेश सावंत सरांचा हा ब्रीडर कोंबडा आपण घेतलेला सरांचा. त्यांनी खूप दिवसापासून आपल्याला पैसे देऊन ठेवले होते आणि जस्ट मी आज अहमदपूरमध्ये आलो आणि आजच हा एक पक्षी मला मिळाला मित्रांनो. तर सरांसाठी त्यांचे पैसे होते, ते वेटिंगमध्ये होते, तर त्यांच्यासाठी हा कोंबडा घेतला आहे. पण सरांनी बोलले की आता कोकणामध्ये सध्या पाऊस वगैरे पडतोय, वादळ वगैरे चालू आहे थोडंसं, तर तुम्ही तुमच्याकडे ठेवून घ्या. तर मग सोने पे सुहागा झालं का, तर असा ब्रीडर कोंबडा आपल्याला मिळणं म्हणजे आपलं भाग्य म्हणायचं. आता मी विचार चालला की ह्या ब्रीडर कोंबड्यासोबत आपली जी मदर स्टॉकची कोंबडी आहे त्या दोघांचं कनेक्शन लावून देऊया असं चाललं आहे मित्रांनो. म्हणजे का तर ह्याच्यासारखे एकदम छान असे पिलं आपल्याकडे पडतील. आणि हा खूप मोठा आहे मित्रांनो, एज पण इतकं जास्त नाही त्याचं, पण साईजला खूप चांगला वाढलेला आहे. म्हणजे I think शेणावरती उकिरड्यावरती वाढलेला असा हा मस्त मेन ब्रीडर कोंबडा आपल्याला मिळालेला आहे मित्रांनो. आणि त्याने ही पलीकडली जी मधली आहे ना सजगुऱ्या रंगाची, तर तिच्यासोबत मीटिंग पण केली आल्यानंतर. आणि हिची मी वाट बघतो मित्रांनो, ही अंड्यांवरती येईल म्हणून. पण तिचं कसं वजन कमी झालं होतं बऱ्यापैकी, मग आता ती सुरुवातीला वजन गेन करेल आणि एकदा चांगलं वजन गेन केल्यानंतर मग ती येईल परत अंड्यांवरती. तर आता नवीन कोंबडा आणला आहे म्हणून त्याला आठवण करून म्हणजे त्याची ओळख आपल्या मेन कोंबडीसोबत, म्हणजे जी आपली पॅरेंटल मदर आहे, मदर ब्रीड, तर तिच्यासोबत ओळख करून देण्यासाठी मी तिला खास बाहेर सोडलं होतं अंड्यांवरून मित्रांनो. आज दोनदा सोडले. <laughs> ॲक्च्युली मी एकदा सोडत असतो, पण आज दोनदा सोडले मुद्दाम, का तर नवीन ब्रीडर आणला आहे आणि हिलाही ओळख व्हावी म्हणून हे केलं आहे. बघतोय आता ही जी पिल्ल्यांची आहे ना पिवळीवाली, तर ती खूड होईल, तिची वाट बघतोय. आणि ही एक दुसरी सुंदरी आहे बंडूकडून आपण आणलेली, ही पण कोंबडी मला खूप आवडते मित्रांनो. आणि पण हिच्याखाली मी 15-16 अंडी ठेवून गेलो होतो लातूरला आणि हिने काय झालं कसं झालं काय माहीत नाही, सगळी अंडी सुरुवातीला छान होती मित्रांनो, सगळ्या अंड्यांमधून पिलं तयार होत होती. आणि येऊन बघतो तर काय 12च्या 12 अंडी खराब झाली आणि 2-3 अंडी क्रॅक गेली होती मित्रांनो. म्हणजे एक असे 15च्या जवळजवळ अंडी सगळी तिने खराब करून टाकली. आणि मग बऱ्यापैकी डोकं हललं आणि मग म्हणलं की हिला सोडून देऊया बाहेर. आणि मग जो ब्रीडर आणला ना तो ब्रीडर हिच्यासोबत मीटिंग करेल आणि मग नंतर परत नवीन अंडी वगैरे पडतील आणि मग त्या अंड्यांमधून आपल्याकडे एकदम छान उंच पायाची, उंच मानेची आणि प्युअर गावठी, का तर पाय तिचे काळे आहेत मित्रांनो. आणि हा मल्टी कलरचा ब्रीडर, तर ह्या दोघांचा संकर म्हणजे मेटिंगमधून ब्रीडिंगमधून जे पिलं आपल्याकडे होतील ते अजून छान क्वालिटीचे होतील, टॉप क्वालिटीचे बनतील. यासाठी ट्राय करतोय. आजी आहे, बघते आजी पण खूप दिवस झाला तिलाही मी दाखवलं नव्हतं व्हिडिओजमध्ये, पण आता इथून पुढं ट्राय करतोय घरचेच व्हिडिओ जास्त अपलोड करण्याचा मित्रांनो. पण टाईम वेळेअभावी पण मला ह्या गोष्टी करता येत नाहीत, सगळ्याच गोष्टी बघाव्या लागतात, जॉब प्लस यूट्यूब, दुसरे घरचे कामं, काय स्टडी वगैरे असते, ह्या सगळ्या गोष्टी. तर हिला बाहेर सोडलं मित्रांनो आणि हिचे पाठीमागचे पंख मी स्वतः उपटून काढलेले आहेत, खराब झाले होते, हिला नवीन पंख येतील म्हणून. आणि ही तिचीच ही मुलगी आहे मित्रांनो, उंच पायाची. हा पण कोंबडा उंच पायाचा, उंच मानाचा. हिचे 6-7 पिलं आहेत. हा पण एक कोंबडा उंच होणार आहे, मानातच तुम्ही बघू शकता त्याची. तर हे सगळे उंच पायाचे, उंच मानाचे आणि मल्टी कलर म्हणजे पिलं आहेत. तर हे कसे वाटले ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.